कोळवाडीचं मागच्या दोन तीन पिढ्यांची आड म्हणजे अडचण होती, ती आज या निमित्ताने सॉल्व्ह होते. अनेक जणांनी पुढं पाऊल दोन पावलं पुढं दोन पावलं मागं करून हा रस्ता का पूर्ण करण्याचा जो मनाचा मोठेपणा दाखवत आहेत त्याबद्दल प्रथमतः सगळ्यात जास्त सुदामदादांचे आभार. का त्यांची वास्तू पाडायची, त्यांची वास्तू पाडून हा रस्ता पुढे जाणार आहे.
हो, लाखातला शब्द आहे.
हा दादा, तुमचे म्हणजे खरोखर ऋणच आहे, ऋण आहे वाडीवर तुमचं ऋण झालं,
नाही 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 मागे बी ऐकून घे एक मिनिट फक्त माझा ऐक. मागे बी ग्रामसभेमध्ये तू जबरदस्ती केली, पण मुलं मोठाले, मला त्यांच्या पुढे जाता येत नाही, त्यांची पहिली परवानगी घेतली पाहिजे होती.
हो, अगदी बरोबर.
तुमचं ऋण.
हा,
त्यावेळेला मी.
आता याच्यानंतर हा रस्ता जर ह्या कोळवाडीपासून जर दगडखानला जोडला जातोय ना, तर त्याच्यामुळं फार अगदी दिघे वस्ती असेल किंवा वरचमाळ असेल, सगळ्यांना कॅनलला मोटर चालू करायला जायला अडचण होत होती.
हा, बस.
प्रत्येकाला कॅनल पाईपलाईन जायचं तर हा रस्ता दोन वस्त्यांना जोडणार रस्ता आहे.
लय मोठी अडचण.
तिकडची दोन तीनशे चारशे लोकांची वस्ती ह्या दोन हजार लोकांना जोडली जाणार आहे. त्याच्यामुळे हा रस्ता होतोय. मला आठवतंय अनेकदा हे राजकारण नाही, पण अनेक ग्रामसभा सुद्धा मी थांबवल्यात का तुम्ही ठराव करता रस्ते करायचे रस्ते करायचे, पण ते प्रत्यक्षात येत नाहीत. नुसतेच ठराव करून फायदा होत नाही, तर त्या ग्रामसभांचे ठराव प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जर काही प्रयत्न होणार नसतील तर ते ठराव करून फायदा नाही. प्रत्येक वेळेला ग्रामसभेला हे ठराव घेतलेले आहेत आणि आपण त्या ठिकाणी मी ग्रामपंचायतचं विशेष आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन तहसीलदार कचेरी असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असल्या प्रशासकीय यंत्रणांमध्ये सगळं सहकार्य केलं. आणि शेवटी दोन तीन जणांना दोन चार जणांचे काही समज गैरसमज होते ते सुद्धा सरपंचांनी जाऊन त्या ठिकाणी तिथं भेट करून ते त्याचं
अगदी बरोबर.
नाही, सरपंच म्हणजे सरपंच म्हणजे कोणी?
निराकरण निराकरण करायचं. दिनेश सहाने माजी सरपंच, त्यांनी दोन तीन जणांना जाऊन भेटी दिल्या आणि ह्या गोष्टी केल्या.
दिनेश सहाने.
आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी पंचवीस सव्वीस जण या ठिकाणी आहेत, त्या प्रत्येकाला इथं सगळेजण हजर आहेत. त्या प्रत्येकाला आम्ही वैयक्तिक फोन केलेले आहेत, विनवण्या केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केलेला आहे. एका ठिकाणी तोडगा निघत नव्हता तर तुम्हाला मागाशी मी म्हटलो नाही का, ते म्हटले नाही बाई मला दोन जागी वावर होते, मी जास्त देणारच नाही. मामी शंकरमामाची तिथं ते म्हटलं बाबा ठीक आहे, इकडून आमच्या वावरातून जाऊ दे, परत तिकडून जाऊ दे, पण आपल्याला हे पूर्ण करायचंय, आपल्याला इथं अडचण करायची नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
बाबड्या मामाचं मध्यंतरी नाव येतं ग्रामपंचायत, बाबड्या मला आपण बसलो होतो, तुम्हाला आठवत असेल. आणि त्या ठिकाणी मामा म्हणले काय लोकांच्या याला माझा विरोध नाही, विकास कामाला माझा विरोध नाही, खरोखर खूप चांगलं काम होतंय आणि खूप शुभ क्षण आहे हा. अनेकांची आता इथं दोन तीन घरं आहेत मध्ये, त्या लोकांना आपल्याला समजा शेत आहे आपलं तर दिवसातून एक दोन वेळा जाय, एखाद्या वेळा जायला लागते, पण त्यांना दिवसातून दहा वेळा जायला लागते त्या माणसांचे गोष्ट. आणि ह्या क्षणी एक फार चांगला निर्णय होतो की ह्या निमित्ताने लोकांची डोक्यावरची वजी तिथं गाडीत बसणार आहेत.
बरोबर.
हा हा जो क्षण आहे ना, एखादं जाता येता पडलं तर ती जी हाय आणि तो जो तो तो विवळून जो त्रास होतो ना, तो तो हा त्रास या ठिकाणी बंद होणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा आहे, कोणी विरोध करू नका, कोणीच नाही, अजिबात काही नाही, आणि सगळ्या पद्धतीने हा रस्ता पूर्ण करा. वेळोवेळी पाठबळ दिलं.
मी त्या सगळ्यांचं, त्या सगळ्या सव्वीस जणांचा आभार मानतो की सव्वीस जणांनी वेळोवेळी आम्ही त्यांना विनंत्या केल्या, सगळ्या गोष्टी आहेत, सिद्धू बिद्धू ही सगळी मंडळी आहेत समोर, सगळ्यांचा आभार मानतो. आणि दिनेश सार यांचा विशेष आभार मानतो का हे तीन जणांचा विषय नंतर थांबतो, त्यांचा हरकत आली होती तर त्यांनी तिथं जाऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून तोडगा काढला. समजा आम्ही तेवीस जणांशी बोललो पण तीन जणांशी पण कमीत कमी त्यांनी तो तोडगा काढला ना, तर त्यांचे आभार. अशाच पद्धतीचं कार्य एकजीवाने ह्या कोळवाडी जर झालं तर रस्त्यांची कामं आज कसं होतंय, आम्ही मोहीम उभी उभी केली करतोय. शेतकऱ्यांची अडवणूक ज्या रस्त्यांना होत असेल तर ते रस्ते झाले पाहिजे, ते तात्याने झाले पाहिजे, तशा पद्धतीचे पत्र आपण ग्रामपंचायतला दिलेले आहेत आणि तशा पद्धतीने कामं पण पुढे चालू आहेत. इथून पुढच्या काळात कोणत्याही प्रकारची लोकांची त्रास रस्त्यांमुळे होणार नाही याची आपण भविष्यात काळजी घेऊयात. ज्या एका जीवाने आपण इथं पुढे आलो, मला वाटतं शांता आमचा मामाचा पहिल्यांदा का तिथे एका गावागड्याच्या विषयात पहिल्यांदा आलाय. तुमचं तुम्ही पण थोडं लक्ष घातलं तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक ताकदीने पुढे जातील.
नाही, त्यांचं सहकार्य असेल तर बरोबर आहेत.
लक्ष घाला, लक्ष घाला आणि पुढे जाऊयात. सगळ्यांचा आभार आणि सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी जागा दिली त्यांचे आणि ज्यांनी ज्यांनी यांना जागा दे-, देण्यासाठी काही सल्ला दिला त्या सगळ्यांचे, इथं कोणाची अडूक राहील नाही, त्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार.
बरोबर.
हा रस्ता अखेर खूप वर्षांचं स्वप्न आमचं पूर्णत्वास जातंय. शेतरस्त्यासाठी कोणी अडवणूक करू नका. कोणाकोणाला ज्याला ज्याला अडचण असेल त्याला शेतरस्त्यांना त्रास काय होतंय, रस्त्याला जर जमीन आली तर आपल्या जमीनचं मूल्य वाढतं आणि आपलं सोपं होतं. मी मामाला म्हटलं होतं त्याशी, मामा म्हातारे झाले, शांतान ते सगळी मंडळी बाहेर आहेत, तुम्हाला वाटलं होतं तिथं जायचं, तुम्हाला टू व्हीलर चालवता येत नाही, रिक्षा करून तुम्ही वावरात जाऊ शकता. ह्या गोष्टी आहेत. आज आमचे मामा मामी सदन आहेत, परंतु त्यांना जर वावरात काय करायचं तर जाता आलं पाहिजे, तसं ती ती सोय प्रत्येकाची आहे. मा-, मारुती नाना इथं नाही जाता, मा-, मा-, महादेव महादेव मारुती माधव नाना इथं नाहीत, त्यांनी सुद्धा त्याविषयी खूप चांगलं सह-, सहकार्य केलं. सरपंच साहेब तुमचं, तुमचं तर ते तळच जाते, तळ्याची भिंत जाते, तुमचं सुद्धा खूप खूप आभार आणि सगळ्यांचंच.
हो, बरोबर.
अधिकचं काय बोलत नाही. ज्ञात अज्ञात ज्या ज्या शक्तींनी ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी पाठबळ दिले त्या सगळ्यांचा आभार.
किती वर्षाचा प्रॉब्लेम होता?
हा मागच्या पस्तीस चाळीस वर्षाचा, तिसरी पिढी चालू आहे आता, तिसरी पिढी चालू आहे.
चाळीस. पस्तीस चाळीस वर्ष.
तिसऱ्या पिढीत डोक्यावरचं ओझं बंद होऊन ते गाडीवर किंवा त्या ट्रॉलीत टाकलं जाणार आहे.
आणि एक करा, कोणत्यावरतीही अन्याय व्हायचं जाणार ते सारख्या पद्धतीने जाऊ द्या, एवढी गोष्ट.
हा रस्ता मामी आपण आठ फुटाचा प्रस्तावित करतोय.
हा
भविष्यात जर मागणी आली तर तो रस्ता दहा फुटाचा बारा फुटाचा करू, पण सुरुवातीला आठ फूट, बांधाच्या इकडच्या बाजूला चार फूट, बांधाच्या इकडच्या बाजूला चार फूट.
हा ते पुढचं पुढं असं म्हणजे कोणावर अन्याय होऊन
काय होतंय की मग आपला आठ फुटाचा ट्रॅक्टर जातो, ट्रॉली जाते, अडचण येत नाही.
हा
समजा जर एखाद्याला अडचण आहे, पण अजून एक या ठिकाणी विनंती आहे, माफ करा, अजून एक विनंती आहे.
ते.
हा रस्ता आठ फुटाचा होत असताना आतमध्ये काही माणसं आहेत, आपलीच आहेत ती, त्यांनाही काही समजा जाता आलं सहमतीने, त्यांनी सरासर करून थोडं इकडून थोडं इकडून पाहिजे, त्यांना रस्ता पाहिजे असेल तर त्यांनी थोडासा आपल्या वावरात सरकून द्यावं. गंगा मामा बरोबर चुकीचं बोलत नसेल तर आतमधल्यांना सुद्धा सहकार्य करा. हा जो मेन रस्ता होतो त्याला उपरस्ते जर कातमी झाले तर प्रत्येकाचं काम होणार आहे आणि अडचणी दूर होणार आहेत. काय होतंय, बारा एकर क-, करतो का बारा गुंठे करतो, पण त्याच्यातून आपण किती उत्पादन काढतो आणि ते किती सहजपणे होतंय हे महत्वाचं आहे. सगळ्यांना शुभेच्छा आणि माझे माझं तर फार वर्ष स्वप्न पूर्ण होते.